बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, दुसऱ्याच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यापेक्षा स्वतः किती चांगले आहोत व वागावे याकडे लक्ष द्यावे बांधवांनो. दुसऱ्याच्या चुका चुका सांगून तिसऱ्याला सांगत बसण्यापेक्षा स्वतः कसे वागावे याकडे लक्ष द्यावे, तेव्हाच माणसाची प्रगती होते बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एक उच्च शिक्षित तरुण हा अपंग होता, परंतु त्याला कोणताही उद्योग व्यवसाय करता येत नव्हता. म्हणून तो गोरगरिबाकडून किंवा त्याच्याकडून मदत मागायचा. तर त्या गावातील काही उच्च शिक्षित तरुण एका याच्यावर बसायचे आणि त्याची टिंगलटवाळी करायची, हसी मजाक करायचे. त्याच्याच वयाचे, त्याच्यापेक्षा लहान, त्याची टिंगलटवाळी करायची, त्याची हसी मजाक करायचे. बाबा हे असंच आहे, असंच करते, तसंच करते, ते काही कामधंदा करत नाही, असं नाही तसं नाही, ते चव्हाट्यावर बसायचे. आणि ते सुद्धा कामधंदा करत नसत, तर उलट याने काही केलं याची हसी मजाक करायची, याची टिंगलटवाळी करायची, याला काहीच्या काही म्हणायचे. त्याचा परिणाम असा झाला, जे अपंग तरुण होता त्याची प्रगती झाली आणि जो तरुण होते, उच्च शिक्षित होते, परंतु आईबापाच्या जीवावर खात होते, आई वडिलांच्या जीवावर खात होते आणि फक्त त्याची टवाळकी त्याची टवाळकी करत होते, कोणताही कामधंदा करत नव्हते. ते त्याच्या जीवनात आणि कार्यात सुद्धा अपयश झाले आणि ते असेच टवाळखोर राहिले, असेच मुंजे राहिले. उलट त्यांचेच सहकारी मित्र काही अभ्यास करून उच्च दर्जावर याच्यावर गेले, पदावर गेले आणि हे मात्र घरीच राहिले.
मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच, अशीच कोणाची हसी मजाक टिंगलटवाळी करू नका व कोणालाच काही कमी समजू नका. नसता अशी वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते. एवढंच एका सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलंय तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा तरी काम पडत त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्या सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाण सांगा. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.